गाड्या सोडा.
आणि शाईन
गाड्या सुटल्या, एक सुटला, लढत चालली एक मध्ये.
एक पळतो या मैदानातला. वाटचाल चालू झाली शाहीर गाडीकडे आणि सेमी एक पळतोय.
कोण होणार शाईन गाडीचा मालिक काही क्षणात चालतोय.
कोण होतो शाईन तरी पात्र पडेल सर्जा आणि बागड अरे रावण आहे.
आणि इकडे पक्षी आणि सूर्या दोघात लढत आहे. दोघात लढत लढत झाली,
लढत झाली दोघात. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल आणि शेवटी पंचांचा कस पणाला लागला.
निकाल
पलीकडे होता विशाल ड्रायव्हर येवलेवाडीचा आणि अलीकडे होता अक्षय ड्रायव्हर बनवडीचा. डोळ्याचं पारणं फेडणारी दोघात लढत झाली. गाड्या सोडा गेले बाहेर. चला त्या सेमीफायनल 2 वळलाय मागं.
अलीकडे रावण पळाला, पलीकडे सर्जा पळाला.
सेमीफायनल 2 वळला या मैदानातील मागं. गर्दी बघा कशी झाली स्क्रीनच्या पुढ्यात. गाड्या वळले त्यांना कळना. राहिलेले पंच माग बघा.